जी घरात बॅट बॉल खेळता का? जागा काय बॅट बॉल खेळायची? आम्हाला भेटले काळे जामून, राजने सांगितले होते त्यांना. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी मस्त बघा कसं मस्त वातावरण झालं आहे बघा वरती. तर चला आजच्या ब्लॉगची स्टार्ट करतो इथून. आम्ही चाललो आहे आता स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये, भुईगावला आहे. मागे पण दाखवलं होतं मी स्वामी समर्थ केंद्र, तुम्हाला आज पण दाखवतो. तर चला मग स्वामींचं दर्शन घेऊन येऊ आज मस्त. आम्ही दोघंच चाललो आहे फक्त स्वामी समर्थांच्या दर्शनाला. आता ओम येतो का नाही ते बघतो. हे ओम आणि तेजू आम्ही तिघंजण चाललो आहे आता केंद्रामध्ये. मस्त भरतो आता गाडीत पेट्रोल आणि जातो इथून पुढे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
इथं लावली आम्ही मस्त बाईक आता आणि आम्ही चाललो आहे मंदिराकडे. मंदिर तुम्हाला मागच्या वेळेस पण दाखवलं होतं, खूप छान असं मंदिर आहे स्वामी समर्थांचं. इथं मंदिराच्या लागूनच एक पूजेचं दुकान आहे, तिथं पूजा बिजा सगळं काही भेटतं.
देवासाठी प्रसाद मस्त.
आम्ही घेतली पूजा मस्त.
ओम आम्ही आता चाललोय मंदिरात.
ओमना पण पाण्याची बॉटल घेतली.
बघा मंदिर खूप.
आता चाललो आहे मी मंदिरात, तर चला दर्शनाला. लय मस्त स्वामी समर्थांचं दर्शन. आता आम्ही चाललो आहे बाहेर, म्हणजे मी चाललो आता घरी. तर चला मग. ओमने पाण्याची बॉटल घेतली होती, त्याला ताण लागली होती ना, हे देऊन दे त्या बाईला. तिथं टिळा लावला नाही आपल्याला आज. चल जाऊ दे. दिली आम्हाला कॅरीबॅग. आता कॅरीबॅगमध्ये सगळं टाकून घेतो. टाक. मला हार पण भेटला आहे आणि 2 केळीचा प्रसाद पण भेटला आहे. खूप भारी वाटतं इथे येऊन आणि खूपच गर्दी असते बघा. गुरुवार असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. तर चला मग मित्रांनो, आम्ही निघतो आता घरी. नक्की या मंदिरात दर्शन घ्यायला या, खूप मस्त वाटतं आणि स्वामींचं दर्शन मन मोकळ्या मनाने होतं.
त्याच्या कडेला आम्हाला भेटले काळे जामून. राजने सांगितले होते त्यांना की काळे जामून घेऊन या भेटले तर.
ते नाही खाता येत आपल्याला.
त्याला आम्ही काळे जामून घेतो. 50 रुपये पाव दिले त्याने आम्हाला. तर रस्त्यात आम्ही घेतली तर आता ती वडीची पानं. आणि हे बघा, हे मस्त इथं आम्ही दरवेळेस थांबतो आणि इथून काहीतरी घेऊन जातो. आम्ही जामणं पण घेतली मागे, तुम्ही बघितली. तर चला आम्ही निघतो आता वसईला. अर्धी टाईम लय गर्दीशी, लय गर्दीशी आज.
गर्दी वेगळी ना हो. आज ना आज तिथे काय मारायचं मध्ये तिथे
तू कधी आला रे? आणली प्लेट भरून मस्त आता जामणांची. आता ओम आई बरोबर बसून, आप्पा बरोबर बसून मस्त जामणं खाणार आता. मला रे, मला कोण देणार? मला चालत नाही, उपवास आहे माझा. असल्यामुळे मला जामणं खाता येत नाहीत. ओम मस्त खाते, आई पण बसली आहे. त्याची तिघांची मजा आहे. तेजूला पण चालत नाही वाटतं जामणं. तुला चालत नाही तेजू जामणं
बॅटला पाहून ठेवली ओम्याची.
का बाबा?
हा का लपवली नाही म्हणा.
आमच्या घरात बाबा आणि बाबा नुसत्या ओमच्या बॅटला पोहते. ओम इकडे बेटा, सापडली का? कुठं लपवली बाबाने? विचार बाबाला इकडे, विचार विचार.
पलंगा खाली पाय, पलंगा खाली पाय. अरे पलंगा खाल्ला पाणी पाशील बाबांना.
त्याच्या खाली असतोय.
असं राहतं. बाबा दाखवतो ना. पहिले पाणी टाकून माझ्याला पाणी टाकून त्याने ज्या विषयाला म्हणतो हो ज्या पाणी टाकेल ना.
सापडली का बॅट?
आता काय फोडील रे.
घराची घरात बॅट बॉल खेळता का? जागा काय बॅट बॉल खेळायची? बॅनलेत बघा आप्पांनी बाहेरून 200 रुपयात 12 भेटलेत म्हणे. मस्त एकदम भारी. या चला, आंबा खायला येता का तुम्ही? नाही आज तुम्ही खुशाल जेवताय आणि माझ्या उपवास आहे आज. बोले ओमा.
खेळा मारते ना आता तिरपट
फनी किक, फनी किक.
हा
बारीक खेळा.
अरे वा वा वा. आपण तिला आहे ना ते दोऱ्याने बांधू तिला मस्त.
नाही रे खेळा मार पहिला.
मला कुठंतरी जायचंय. काय घ्यायला जायचं बेटा?
खाऊ.
खाऊ घ्यायला, पण कुठं नेमकं मला पॉईंट सांग.
तिकडं.
तिकडं कुठं?
तिकडं.
हो मा, तू काळा काळा दिसतोय ना मला. हा
उन्हात फिरतोय.
उन्हात फिरतोय म्हणून काळा पडला का? फेर लावली लाव नाही. क्रिकेट खेळून झाला आज? किती फिरतो रे मामा तू. चल चला, मी जातो आता जरा. ओमला काहीतरी खायला आणायचं आहे तो म्हणतोय, तर जातो त्याच्याबरोबर. मोबाईल आता चार्जिंग पण संपत आली आहे. आ पेप्सी तुम्हाला त्याच्या पेप्सी तू पण खाते त्याची पेप्सी.
जर राहून काय करा मग, पेक्षा का काय का टाइमपास करा.
अरे ओमा, ओमानाला गेलाय पेप्सी आता का?
कुठं फिरा अंधाऱ्या कोणाचं कुठं फिरा.
हां एकच का?
हे मला जायचं, मला जायचं अंधाऱ्या कोणाचं कुठं फिरा रे भाऊ.
आणि आईले आज लय ऊन तापतंय म्हणून आम्ही सगळ्यांनी मस्त फेफसा खायला घेतले आज. बघा एक नंबर काम आहे आज.
त्या पोरग्याला पाय कसं काळा काळा.
तुझी डाळ दाल तडका बनवते का?
दाल तडका.
चल मग बनव मस्त. चल, सकाळपासून होता माझा गुरुवारचा उपवास. तर चला आता संध्याकाळी मस्त बनवली तेजूने तिखटीचं वरण, तिकोटीचं वरण.
दाल तडका.
आणि आता करतो मी जेवण. बघा पोळी आहे, तिकोटीचं वरण आहे आणि आळूची पानं आहेत, आम्ही आणली होती दुपारी तीच. आई आपण ते रोज मस्त संध्याकाळी रात्री जेवण झाल्यानंतर फिरायला जातात. बघा कुठं फिरतात मी तुम्हाला दाखवतो आज. रोजच मस्त दोघं नवरा बायको <laughs> संध्याकाळी एकदम दोघांच्या याच्याने फिरतात. म्हणजे असं एकदम त्यांना फ्रेश फ्रेश वाटतं संध्याकाळच्या वेळेस फिरताना. चला मी दाखवतो तुम्हाला कुठे गेलेत ते. हा बघा इथून असं म्हणजे हा रस्ता ज्यांचा चालण्याचा. तर समोरच बघा तुम्हाला दिसत असेल हायवे, म्हणजे हा वसईचा रोड आहे. आणि तिथं कॅबिन आहे एक, त्या कॅबिनमध्ये जाऊन बसतात दोघं जण. थांबा मी दाखवतो. हा दोघं जण बघा कसे इथं मस्त बोलत उभे राहिले. वगैरे फिरू ना.
नाही रे, आता चला फिरवा
बघितलं मित्रांनो कसे मस्त आई वडील मस्त संध्याकाळच्या वेळेस शतपावली कशी करायला जातात दोघं जण. आप्पा गेले तिकडे. चला मी चाललोय आता रिटर्न. मित्रांनो असं आपण जेवण बिवण झाल्यानंतर चाललो ना तर आपले शरीर पण हेल्दी असते आणि त्यांचं म्हातारपण आहे आता, त्यामुळे त्यांना पण बरं वाट, मस्त ते फिरून येतात. चला मग आता झाली रात्र, आता वाजलेत 8:30. ओम पुन्हा बसलाय बघा जेवायला. त्याला 2 वेळा रात्री जेवायला भूक लागते. <laughs> असा कसा माणूस काही समजत नाही. काय रे तू आता तर जेवला होता, वेळ झालाय. म्हणजे 8, 7:30, 8 वाजता पण जेवतो आणि रात्री 9-10 वाजता पण जेवतो.
थोडं थोडं खात तो दोन तीनदा
2-3 वेळा खातो.
थोडं खाल्लं की बरं होतं.
टीव्ही लावा.
टीव्ही लावा असं का?
मला पाहिजे.
जेवण करताना टीव्ही बघायची नसते बेटा.
थोडं थोडं थोडं.
हा एक पोळी खायची ऐवजी 2 वेळा खातो.
हा हा, अर्धी अर्धी, एक पोळी, एक पोळीची अर्धी अर्धी.
काय रे ओमा, खरे काय ओमा?
अरे बाय.
ते एसीला काहीतरी प्रॉब्लेम झालाय, राजने सुधरवला त्या दिवशी, पण काय आता कळत नाही, राजला पण प्रॉब्लेम कळत नाही. काय झालंय रे?
काहीतरी.
टुंग टुंग करतो नुसता एसी, काय समजत नाही. आज गरमीच होणार यांना मी झोपताना. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं एंड. आज आम्ही गेलो होतो स्वामींच्या दर्शनाला, मस्तपैकी आमचं दर्शन झालं. तुम्ही पण कधी वसईत राहत असाल तर तुम्ही पण दर्शनाला जाऊन या एक वेळा भुईगावला. तर चला आजचा ब्लॉग एंड करतो, पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.
थोडं 2-3 टाइम खातो. जास्त खाल्ला ना घालता लेकराले, थोडं थोडं खाल्लं की बरं राहतं.
का मग असं? म्हणजे दोन दोन टाइम जेवायचं रात्री उठून बी?
हा. हा, थोडं थोडं खायचं. रात्री नाही रे, 9 वाजायला लावून जेवतो तो दोनदा.